शाबू तांदळाची पेज खाल्ल्यामुळे बरं वाटतंय ना?
शाबू तांदळाची पेज खाल्ल्यावर तर बरंच वाटते, पण आपल्या घरात माणसं जास्त आहेत त्यामुळे तर अजूनच बरं वाटतं.
ते कसं?
मी मामाच्या घरी काय बोललो ते आठवतंय का तुला?
तू त्या भानात काय बोलत होतास ना ते माझ्यापेक्षा आईला जास्त माहिती आहे.
तुम्ही शाळेत न्यायच्या आधी ती सांगत होती, सारखा बरं होत होती, एकटा पडलेली जाणीव होती.
त्यावेळी आईला पण मी तेच सांगत होती, तुला इथं बरं वाटणार नाही म्हणून तुला आपल्या घरी घेऊन चल. कारण की घर नवीन, माणसं नवीन, त्यात त्या घरात एवढी माणसं असून आपल्यापाशी एक तरी थांबत होतं का?
त्यामुळे तर म्हणत मनातले एकटं पण हरवून गेले. तू गौरी ज्ञानदा आल्यामुळे मनातले एकटं पण हरवून गेले. आणि त्यात आईनं साबुदाण्याची खीर चुलीव करून दिली, त्यामुळे सगळ्यांनाच आवडली.
आणि त्यात ज्ञानदाला जास्तच आवडली.
अगं त्यांच्या घरची माणसं नवीन विचाराची, मोठ्या घरची मुलगी आहे. त्यांना काय माहित गरिबाच्या घरात काय शिजलं जातं आणि काय खाल्लं जातं.
पण ज्ञानदानं आपल्या कुडातल्या घरातलं जेवण किती आवडीनं खाल्लं ना,
एवढ्या मोठ्या शिक्षण संस्थापकाची मुलगी आपल्या गरिबाच्या घरात येऊन जेवून गेली, त्याचा मला आनंद वाटला.
म्हणूनच उद्यापासून वेळेत शाळेत जायचं.
हो.
ज्ञानू, ए ज्ञानदा. हम्म. पोरगी शाळेतून घरी आली, जेवण केलं नाही, तशी झोपली बेडवर जाऊन. ज्ञानदा उठ उठ, किती वेळ झोपतेस?
झोपू दे ना मम्मा.
उठ पटकन लवकर. तू रात्री आठ वाजता घरी आले, तुझी शाळा किती वाजता सुटते?
साडेचार.
एवढा वेळ लागला तुला यायला?
अगं माझी एक मैत्रीण आहे, तिचा भाऊ आजारी होता, त्याला बघण्यासाठी गेलते.
इतका लेट? बरं ठीक आहे, ही गोष्ट माझ्यापर्यंत मर्यादित आहे, पण पप्पांपर्यंत ही गोष्ट गेली नाही पाहिजे.
हो मम्मा.
बर उठ लवकर, पप्पा वरती याच्यात लवकर शाळेत उरकून जा.
रामा चहा दे.
हो आलो आलो, देतो देतो. हा
हो हो देतो.
किती वेळ सकाळ धरणं भजी सांगितले ती. हा भजी
किरण शेट घ्या.
आयला रामभाऊची लय धावपळ होती. एखादा गडी बिडी ठेवला तर काय होते त्याला हाताखाली?
त्याला त्याला सांग की त्याला.
रामभाव, अ रामभाव, आजच्या आधी आता का नाही का जाऊ दुसरीकडे? एवढ्या वेळेत का जेवण झालं असतं माझं आता.
अहो तुम्ही बोलल्या बोलल्या ऊन करायला ठेवलाय चहा, तुम्हाला ऊन ऊन लागतो ना चहा.
हो पण एवढी धावपळ करण्यापेक्षा एखादा गडी ठेवायचा हाताखाली.
काय घ्यायचं बस संतोष, त्याला वडापाव एक दे.
फोन केलं की
माझ्या सरच्या तिकडे आरतीला जायचं एक दिवस,
जाऊ ना, जाऊ.
नऊ तारखेच्या आरतीला जाऊ. नऊ तारखेला तुम्ही येणार का नाही?
नऊ तारखेला नाही येणार मी गावाला.
मग मला फोन करा, आपण दोघं जाऊ.
मला
हा,
ह्या दिवसात लस्सीपेक्षा ताक लय भारी.
आता ते आईराव सांगते.
हो, ताक योग्य का लस्सी?
अहो ताकच की, गारवा पडला
गारवा पोटात पोटात थंड झाला पाहिजे.
थंड झाला पाहिजे.
हा
त्याला म्हशा एकात घातल्या पाहिजे.
ए, ब- एक ग्लास दे की मोकळा देतो. छान आहे आणि ताक तर एकदम घट्ट गोळा आहे.
गार पाणी घ्या जरा.
हा
आता किती वेळ लस्सी पिते, बस झाली.
रामभाव, अ रामभाव, तुझ्या पोरासारखं एखादं पोर ठेवायचं हाताखाली कामाला.
बोला की तुका भाऊ. ही काय पोर भाज्यासाठी कांदा चिरतय तुका भाऊ, माणूस ठेवून परवडते कामाला आता का ना? उरक पाटपाट, गिरायक थांबलंय भाज्याचं बाहेर. कांदा किती आत चिरायचा राहिलाय, आधी घम्याला तसंच भरलेलं आहे की. पटपट उरक, बाहेर थांबलंय गिरायक भाज्याला. अहो त्याच्या शिनाचं असलं कोण करते काम आता तवा?
माझ्या लक्षात पोर, पण त्याच्या घरच्याचा विचार घेऊन सांगतो तुला.
पोरांनी गँग.
भाव, मला नाही असलं काम करायचं, तुमचं तुम्ही चिरा. बघा, डोळ्याचं पाणी यायला लागलं. मी नाही असलं काम करणार. पुढचं काय दिसेना झालंय.
अरे तुला शाळा शिकायची नाही, घरचं काम करायचं नाही, जातो का गावातल्या टप्पर गँग मध्ये पोरांनी?
मी शाळा शिकतो, पण हॉटेलातलं असलं काम नाही मी करणार. लाज वाटते मला. उद्यापासून तुमची तुम्ही करा, मी नाही येणार उद्यापासून.
बर बर, उरक हातातलं काम करत जा घरी निघून, अभ्यास करत बस जा.
करा तुम्ही.
बघितलं का तो का भाऊ आजकालची पोर कशी आहे ती?
हाय हाय बरं आहे का, पण कशात म्हणून डोकं घालायचं एकट्यानं.
अहो काय ह्या पोरांचं करायचं, आजकालची पोरं ही अशी.
पण नाही, पण अं, जाऊ दे आता, पण अं, तुझ्यासाठी करतो त्यातनं बी प्रयत्न बघतो. हाय तसा पोरगा, पण अं, तसा मी विचार करून सांगतो तुला, त्याच्या घरच्याशी चर्चा करू.
बर. हा. बर बर, बघा बघितलं ना आमचा गाणं कसं करतोय ती?
नाही नाही बघित
हा टाकून गेला नाही कांदा तिथंच. हा काय करायचं ह्या पोरांना असल्या?
लेका खरं आहे गाड्या, पण अं, कुठलं कुठलं म्हणून काम करायचं. दार तर उघडच दिसतंय, दार तर उघडच दिसतंय. वहिनी, अय सुमा वहिनी,
कोण हाय? या की. कोण आहे? या क्या. तुका बा लय दिवसानं वळला जोडीदाराच्या घराकडं.
काय जोडीदार कुठं तो दडवून बसलाय कोणास ठाऊक.
परत काय कानकून लागली का नाही?
नाही वहिनी, कानकोण लागली, पण माझा प्रयत्न चालू आहे. मित्र माझा आहे हा.
एका व्यसनाने संसाराचं वाटोळ झालं बघा. एवढी पोरं लहानाची मोठी झाली, पण पोरासनी त्यांच्या बापाचं तोंड तरी बघाय हाय का?
नका मनाला लावून घेऊ. पुन्हा तुमचा सुखाचा संसार माझ्या डोळ्यानं बघायचे, पण सात वर्षाची पाहिजे. बरं, एक दुसरं एक काम होतं, पण माझी जीभच उचल नाही बोलायची.
असलं काय काम होतं?
पण विषय काढलाय तर काळजावर दगड ठेवून बोलतोच. पण अं, पोरं कुठे गेलती?
उद्यापासून त्यांची परीक्षा चालू आहे.
परीक्षेनंतर दोन महिने सुट्टी असेलच की शाळेला.
आहे की सुट.
मग सुट्टीच्या दिवसात इकडे तिकडे हिंडण्यापेक्षा त्याला एक काम आणलं होतं, तेवढंच तुम्हाला हातभार लागेल.
म्हणजे कसलं काम करायचं आहे?
तसं वाजापाजाचं काम नाही, पण हात रखडीचं काम आहे. रामभाऊच्या हॉटेलात सांज सकाळ पडेल ती कामं करावी लागतील. शाळा बघत बघत.
होईल का? अहो शाळेचा खर्च जरी बाहेरच्या बाहेर निघाला तरी बरं आहे की. मी तसं सांगतो रामभाऊला, शाळेचा खर्च बारीक सारीक झाला तरी करायला सांगतो त्याला. अहो सुमा वहिनी, त्याच्या हाटेलाच आपलं पोर असल्यावर त्याच्या शरीराला वळण बी चांगलं लाग.
आता त्याच्या मनावर बघते विचारून त्याला.
नाही घ्या विचारून, मला बी लय काम आहे त्या वहिनी, जा तुम्ही आता.
अहो तुका बा, चहा नाही निदान पाणी तरी घेऊन जा.
अहो नका नका, आपलंच घर आहे, चला निघतो.
बर बर.
जमला आता.
मग झाली तशी तयारी तर या दोघ जण माया लेकरं बसू त्याच्या घरी मग.
होय रे पोरा, एक विचारायचं होतं, विचारू का?
होय, विचार की.
अरे बापात जोडीदार आलता तो तुका भाऊ माहित आहे ना तुला? तो म्हणत होता गावातल्या हॉटेलात काम आहे, करशील होय?
होय, तू म्हणशील तसं.
अरे बापाच्या माघारी असले काम करायला लावायला बरं वाटत नाही बघ मला, पण काय करायचं, येळच आपल्यावर तशी आली या.
होय, नको मनाला लावून घेऊ, करतो मी काम.
होय गाय, ह्यो जातोय तू त्याला लावते, पण ह्याच्या वर्गातल्या पोरांनी ह्याला हाटलात काम करताना बघितलं, ह्याच्या किती हसतेली.
हसणाऱ्यावर नाही येळ आली, आपल्या येळ आली.
अरे बापा असतं तर आपल्या ही येळच आली नसती बघ. कशाला र तुम्हाला कामाला लावलं असतं.
आय कशाला डोळ्यातनं पाणी काढते, हाय की आम्ही दोघं.
ते तर आहेच र, पण बापाची उणीव कोण भरून काढत नाही.
अरे ज्ञानदा, नागेश इकडे या सर्वांनी. आला का पटकन?
हा आलो मॅडम.
काय मॅडम, कुठं होता इतके दिवस? किती दिवस झाले आपली भेट नाही झाली?
अरे दुसऱ्या शाखेमध्ये माझी थोडे दिवस बदली झाली होती, त्यामुळे आपल्या शाळेत येता आलं नाही.
हा मॅडम, तुम्ही नसल्यामुळे काही करमलंच नाही. आणि हो, तुमच्या विषयात दुसऱ्या शिक्षकांनी शिकवलं काही समजलं पण नाही. ओके ठीक आहे.
बरं मला एक सांगा, आज तुम्ही ठरवून आला आहे का शाळेचा युनिफॉर्म घालायचा नाही म्हणून?
अहो मॅडम, ठरवून यायला ना आमचं ऐकून घ्यायला कुणाला आवड आहे?
म्हणजे?
तरी म्हणलंच कधी तोंड खूप असतंय मधी मधी.
म्हणजे तसं नव्हतं बरं का मॅडम मला म्हणायचं.
ए थांबे, मी सांगते मॅडमांना. अहो मॅडम, शाळेच्या नियमाप्रमाणे बुधवारी रंगीबेरंगी म्हणजे साधेच कपडे घालून यायचे असतात.
म्हणजे सोमवार मंगळवार घातलेला शाळेचा युनिफॉर्म बुधवारी धुता येतो, मग तो गुरुवार शुक्रवार शनिवारी घालता येतो.
अहो मॅडम, त्यामुळे बुधवारी असली कपडे घालून यावं लागतंय.
म्हणून शाळेचं काय बघायचं नाही का? शाळेच्या वेळी टाइमपास करायचा का? आता ऐका, आपल्या शाळेतील पहिले मुख्याध्यापक अवघडे सर इथून पुढे येऊ शकणार नाही, त्यामुळे आपल्या शाळेतील वरिष्ठ शिक्षक मगर सर इथून पुढे मुख्याध्यापक म्हणून काम सांभाळणार आहेत.
अरे वा, मगर सर तुम्हाला इतके आवडतात का?
घरच्यांनी सांगितलं दहावी पास होस तर माळावरच्या शाळेत शिकायला. मगर सर इंग्रजी लय भारी शिकवतात.
होय मॅडम, तुम्ही आम्हाला काहीतरी महत्वाचं सांगणार होता की.
अगदी बरोबर अजिंक्य, महत्वाच्या पॉईंटवरती आलास. आपल्या शाळेतील मोजक्या आणि जबाबदारी पेलणाऱ्या मुलांना उन्हाळ्या सुट्टीबद्दल शाळेत माहिती द्यायची आहे, त्यामुळे कोणीही कुठे जाणार नाही. आणि हो, नैसर्गिक विचार केला तर दरवर्षीपेक्षा या वर्षी उन्हाचे झळा जास्तच लागत आहेत. म्हणून त्याचं कारण काय आहे तर आपण महाराष्ट्रात वनराई आणि झाडे झुडपे तोडत आहे, त्यामुळे पावसाचं प्रमाण कमी झालंय. म्हणून आपल्याला झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम तुमच्या माध्यमातून सादर करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सर्वांना शाळेची सफाई करायची आहे आणि शाळेचे मोठ मोठ्या अक्षरात नामांकन करायचं आहे. त्यासाठी आपल्याला कलर आणि इतर साहित्याची गरज आहे.
म्हणजे शाळेचं मोठं नाव टाकायचंय का?
अगदी बरोबर.
पण काम करून कलर आणणार का? आणि एवढं मोठं अक्षर काढणार कोण?
मगर सरांनी तुला एकट्यालाच इंग्लिश शिकवलंय ना, मग काढ की एकटाच.
ते तुम्हाला नाही जमणार, जे बोर्ड बनवतात त्यांनाच आपल्याला बोलवावं लागेल. पण याबद्दल मग सरांना काही समजता कामा नाही. आपण सर्वांनी मिळून हा खर्च करू, त्यात मी पण खर्च टाकते तुमच्या बरोबर. चालेल मॅडम.
हो मॅडम, पण भाग्यश्री आणि अजिंक्यची परिस्थिती नाही तशी.
मग घरी आई वडिलांना सांगा ना.
बरेच दिवस झाला आमचं वडील घरी नाही आले.
आणि जास्त दिवस झालं वडील घरी आले नाही, त्याच्यामुळे उद्यापासून हातला कामाला जाणार आहे.
हो बाळांनो, आपण सर्वच ग्रामीण भागातले आहेत म्हणून तर माळावरच्या शाळेत शिकत आहे ना. पण आता आपलं ठरलंय ना शाळेला मदत करायची, म्हणून आपण मदत करायची.